मित्रांनो, गाय ही आपली माता आहे, बैल हा आपला पिता आहे, म्हैस ही आपली मावशी आहे आणि शिळी सुद्धा आपली कुणीतरी पाहुणी रावळी आहे. प्रत्येक जीव आपल्यासाठी, भारतीयांसाठी महत्त्वाचा आहे. प्रत्येकाचा जीव जगला पाहिजे. या पृथ्वी तलावर आलेला प्रत्येक प्राणी, पशु, पक्षी जिवंत राहिला पाहिजे, जगला पाहिजे. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे आणि प्रत्येकाचा जगण्याचा अधिकार आपण मान्य केला पाहिजे. आता मित्रांनो, हे सगळं जरी खरं असलं तरी हे जे तथाकथित कोण गोरक्षक आहेत, हे खरंच गोरक्षक आहेत का? यातील काही जण गायी पाळतात, नाहीत पाळत असं नाही, परंतु ते अगदी बोटावर मोजण्या इतकं आणि ते सुद्धा त्या गायी पाळण्याच्या नावाखाली सरकारकडून अनेक पैसे उकळतात. परंतु ॲक्च्युली स्वतःच्या पैशाने गायी पाळणारे हे गोरक्षक किती आहेत, तर अगदी बोटावर मोजण्या इतके सुद्धा नाहीत. आणि खास करून ज्यांच्याकडून हे प्रमोट केलं जात आहे, ज्यांच्याकडून हे गोरक्षण प्रमोट केलं जात आहे, ते मिलिंद एकबोटे. मिलिंद एकबोटे यांची जात कोणती आणि त्यांचे जात भाई लक्षात ठेवा, किती गायी पाळतात. आज शहरामध्ये आम्ही उदाहरणार्थ आम्ही बीडमध्ये राहतो, तर बीडमध्ये आज जवळपास 1000पेक्षा जास्त गायी मोकाट हिंडताना दिसतात. आणि मग जर मिलिंद एकबोटेंच्या जातीच्या लोकांनी जरी प्रत्येकाने एक एक गाय जर सांभाळली तर हा मोकाट जनावराचा प्रश्न आपोआप मिटेल. परंतु यांच्या कोणाच्याही दारात तुम्हाला गाय दिसणार नाही किंवा हे तुम्हाला कधीही गायी पाळताना दिसणार नाहीत. मग गायी कुणी पाळायच्या? तर गायी पाळायच्या मराठ्यांनी, गायी पाळायच्या ओबीसींनी, गायी पाळायच्या दलितांनी, म्हणजे बहुजनांनी गायी पाळायच्या. आणि यांच्या लोकांनी काय करायचं, तर नोकरी करायचं, करिअर करायचं, शिक्षण घ्यायचं, विदेशामध्ये जायचं. म्हणजे जे गायी पाळत नाहीत ते गोरक्षक आहेत, जे आपल्याच इतर बांधवांचा द्वेष करतात. उदाहरण द्यायचं म्हटलं तर मनोज जरांगे पाटील यांच्यासारख्या हिंदूंचा जे द्वेष करतात ते हिंदुत्ववादी. म्हणजे आपल्याच बांधवाच्या, आपल्याच धर्माच्या बांधवांचा द्वेष करायचा ते हिंदुत्ववादी. अशा पद्धतीने हे डुप्लिकेट आहेत, लक्षात ठेवा. आता सरकार हिंदुत्ववादी आहे, ॲक्च्युली हे हिंदुत्ववादी नाहीत, लक्षात ठेवा. देवेंद्र फडणवीस अजिबात हिंदुत्ववादी नाही. मनोज जरांगे पाटील यांनी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही अगोदर ठरवा की तुम्ही तुमचा DNA ओबीसींचा आहे की हिंदूंचा आहे. निवडणुकीमध्ये ओबीसींना वाऱ्यावर सोडलं, लक्षात ठेवा. निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी अगोदर ओबीसींना गोंजारलं, निवडणुकीमध्ये वाऱ्यावर सोडलं, जास्त सीट जास्त तिकीट मराठ्यांना दिली आणि पुन्हा नारा काय दिला, बटेंगे कटेंगे, म्हणजे हिंदुत्वाचा नारा दिला. आणि परत आता परत ओबीसीवर आलेले आहेत, कारण त्यांची खुर्ची आता धोक्यामध्ये आहे. कारण मत चोरून, मताची चोरी करून ते आज मुख्यमंत्री आहेत, म्हणजे इल्लीगल Chief minister. आणि अशामध्ये हे डुप्लिकेट हिंदुत्ववादी असणारे यांनी दाखवण्यापुरतं का होईना, ज्या भाकड गाईचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा, मी पहिल्यांदाच सांगितलं की प्रत्येक पशु पक्षाला जगण्याचा अधिकार आहे आणि तो मान्य केला पाहिजे. त्याच पद्धतीने भाकड गायींना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे, परंतु सरकार हिंदुत्ववादी आहे आणि या सरकारने लक्षात ठेवा, आता कोणते आमदार महेश लांडगे यांनी मोर्चा काढला होता, त्यांच्या पाठीमागं जवळपास 10,000 लोक होते. त्या प्रत्येकाने जर एक एक गाय जर घरी जाऊन सांभाळली, परंतु तसं अजिबात होत नाही. म्हणजे हे डुप्लिकेट हिंदुत्ववादी आहेत, हे तथाकथित हिंदुत्ववादी आहेत. खरा हिंदुत्ववादी कोण आहे? खरा हिंदुत्ववादी शेतकरी आहे, जो गायी पाळतो, गाईचं शेण काढतो, गाईला चारा टाकतो, गाईवर प्रेम करतो, तो खरा हिंदुत्ववादी आहे. परंतु या सरकारने शेतकरी जगण्यासाठी, शेतकरी जगवण्यासाठी गाईला 100 रुपये लिटर दुधाचा भाव द्यायला हवा. आणि भाकड जनावर, भाकड जनावर लक्षात ठेवा, सरकारकडे इतका पैसा आहे, इतका पैसा आहे, हे एवढ्या कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार करतात, तर किमान शेतकऱ्यांना भाकड गाई तुम्ही विकत घ्या सरकारने. आणि बाजारभाव जो आहे, बाजारामध्ये जर भाकड गाय जर 50,000ला जर विकत असेल तर ती सरकारने 60,000ला विकत घ्यायला हवी. मग शेतकऱ्याला काय देणं घेणं? सरकार जर भाकड गाई जर विकत घेणार असेल आणि ते संगोपन कोणाला द्यायला हवं? जे गोप्रेमी आहेत, गोरक्षक आहेत आणि खास करून मिलिंद एकबोटेंचे जे जातभाई आहेत त्यांच्याकडे त्या भाकड गाई द्यायला हव्यात सांभाळायला. लक्षात ठेवा, आम्ही शेतकरी, आम्ही शेतकरी गाई पाळणारे आहोत, म्हशी पाळणारे आहोत, बैल पाळणारे आहोत, त्यामुळे आम्हाला शिकवण्याची गरज नाही. परंतु यांच्याकडे या गायी पाळायला द्या. आणि हा भेद करणारा कोण? अहो, आमचं हिंदुत्व हे माऊली ज्ञानोबारायांचं हिंदुत्व आहे. माऊली ज्ञानोबारायांनी रेड्याच्या मुखातून वेद बोलायला लावले. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, सर्वा घटी राम देहादेही एक. त्यामुळे जेवढं महत्त्व, जेवढी पवित्र देशी गाय आहे तेवढीच पवित्र विदेशी गाय आहे. जेवढा जीव तडफडतो देशी गायीचा तेवढाच जर्सी गायीचा तडफडतो, तेवढाच बैलाचा तडफडतो, तेवढाच म्हशीचा तडफडतो. लक्षात ठेवा. आणि त्यामुळे प्रत्येक जीव आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. सर्वा घटी राम सर्वाभूती वासुदेव खल्विदम ब्रह्म. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे हे मान्य करणारी आम्ही माणसं आहोत, परंतु तुम्ही त्या पद्धतीची नाहीत, कारण तुम्ही डुप्लिकेट हिंदू आहात हे लक्षात ठेवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.